नमस्कार बांधवांनो, आज आपण शंभूराजेंना पकडून देणाऱ्या फितूर गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांना औरंगजेबाने काय दिलं याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मी ओंकार गावडे आणि तुमचं Omkar Che Gajali या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. गणोजी पिलाजी शिर्के हे छत्रपती संभाजी महाराजांचे मेवणे होते. ते छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई आणि कान्होजी यांचे भाऊ होते. वतनाच्या मुद्द्यावरून त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा विश्वासघात केला असं छावा या चित्रपटातून आपल्याला दिसून येतं. गणोजींच्या म्हणण्यानुसार श्रृंगारपूर दाभोळ परिसर वतनावर त्यांचा हक्क होता, म्हणून ते त्यांच्या वत नावावर असावे अशी त्यांची इच्छा देखील होती. मुळात वतन म्हणजे जहांगीरदाराचे नियंत्रण असलेले क्षेत्र, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या अधिपत्याखालील हिंदवी स्वराज्य वतनाच्या विरोधात कठोर धोरण होते, कारण बहुसंख्य प्रकरणांमध्ये वतनदार सामान्य जनतेला आणि शेतकऱ्यांना त्रास देत असत आणि त्यांची पिळवणूक देखील करत असत. शिवाजी महाराजांनी वतन देण्याची प्रथा बंद करून सरदार व सेनापतींना रोखीने पगार निश्चित केला होता, परंतु गणोजी शिर्के यांना वतनच हवं होतं. जेव्हा ते रायगडावर वतन मागण्यासाठी आले तेव्हा महाराणी येसुबाईंनी स्पष्ट नकारच दिला होता आणि नंतर ते छत्रपती संभाजी महाराजांना भेटून वतनाची मागणी केली तेव्हा त्यांनीही त्यांचे वडील शिवाजी महाराजांच्या धोरणाचा अहवाला देत त्यास ठाम नकार दिला आणि ते त्यापासून कधीही विचलित होणार नाहीत आणि त्यांनी स्वतः कधीही वतनाचे समर्थन केले नाही. त्यामुळे त्यांचे मोठ्या लढाईत रूपांतर झाले आणि गणोजी शिर्के स्वराज्य सोडून मुघलांमध्ये सामील झाले होते. तर शिर्केंकडून सतत वतनाची मागणी करण्यात येत होती. शिर्के यांनी महाराजांना दाभोळचं वतन मागितलं होतं, मात्र शिवाजी महाराजांना वतनदारी मान्य नव्हती. हे संभाजी महाराजांनाही वतन देण्यास संभाजी महाराजांचाही विरोध होता. संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अनेकांचा विरोध होता, मात्र या काळात शिर्केंनी महाराजांना मदत केली होती, पण त्यांचा वतन मिळावा हा हट्ट ही मागणी कायम राहिली. वतनासाठी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांशी स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्या गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्केंबद्दल सध्या बोललं जात आहे.
छावा या सिनेमात अनेक सीन सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यातील एक सीन व्हायरल होतोय तो आहे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचा. गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचं छत्रपती संभाजी महाराजां याविषयीचं नातं खूप जवळचं होतं. तरी देखील त्यांनी वतनासाठी महाराजांसोबत गद्दारी का केली? काय आहे भोसले आणि शिर्के घराण्याचं नातं? तर शहाजी राजांपासूनच शिर्के घराणं भोसले घराण्यासोबत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कन्या राजकुवराबाई यांचा विवाह पिलाजीराजे शिर्के यांचे पुत्र गणोजी शिर्केंसोबत केला होता. तर साटलोट करत पिलाजी राजांच्या कन्या येसुबाई यांचा विवाह छत्रपती संभाजी महाराजांसोबत झाला होता. थेट छत्रपतींच्या घराण्यासोबत शिर्क्यांचं घराणं जोडलं गेलं होतं. संभाजी महाराजांना गादीवरून खाली उतरवण्यासाठी अनेक कट कारस्थाने देखील झाली होती. संभाजीराजेंना गादीवरून हटवायचं आणि राजाराम महाराजांना छत्रपती करायचं असं त्यांचा कट होता. या कटाबद्दल जेव्हा संभाजी महाराजांना कळालं तेव्हा त्यांनी शिर्केंवर हल्ला केला. यावेळी महाराणी येसुबाईंचाही त्यांना पाठिंबा होता. स्वराज्यासमोर कोणतंही नातं मोठं नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. या सगळ्यात महाराजांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे kavi kalas यांच्यावरून शिर्केंमध्ये नाराजी होती. शिर्केंकडून kavi kalas यांच्यावर अनेक आरोप झाले, पण यात महाराजांनी शिर्केंची बाजू न घेता kavi kalas यांची बाजू घेतली हे शिर्केंना खटकलं. महाराजांचा घात कसा झाला? मुकर्रब खानाला काहीही करून संभाजी महाराजांना पकडायचं होतं. त्यानं गणोजी आणि कान्होजी यांना वतनदारीची आमिष दाखवून महाराजांबद्दल विचारलं. रायगडावर निघालेले संभाजी महाराज संगमेश्वरात सरदेसाई वाड्यात थांबले होते. या गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी मुकर्रब खानाला अंबाघाटाची वाट दाखवली. इतकंच नाही तर महाराज कुठे आहेत याची माहिती त्यांनी मुघल सैन्याला दिली होती. याच्या मदतीने स्वराज्याचे छत्रपती मुघलांच्या हाती लागले. हाच तो इतिहासातील काळा दिवस ठरला. स्वराज्याशी दगाफटका केल्यानंतर शिर्केंना औरंगजेबानं काही वतन दिले होते अशी माहिती काही ठिकाणी आढळते. मात्र नंतरच्या इतिहासात शिर्केंचा कोणताही उल्लेख आढळत नाही. मित्रांनो, ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे जय शिवाजी जय शंभूराजे लिहायला विसरू नका. धन्यवाद.